श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे ऐंशी. वसिष्ठ पुढे म्हणाले, जीवरूप पावलेले मन त्या आकाराचे बनून नर होते. नर आपल्या भोवती विकल्पांचे जाळे निर्माण करून त्यात स्वतःच बद्ध होतो. पुढे हा देहभ्रम टाकून दुसऱ्या काळात तो दुसरा देह धारण करतो. जागृतीमध्ये चित्त जे पदार्थ पाहते त्यांच्याशी ते तद्रूप होते व तेच पदार्थ स्वप्नात देखील पाहते. जीवाच्या जशा जीवाच्या जशा वासना असतात त्याप्रमाणे तो विविध शरीरे धारण करतो. शुभ वासनेने मन शुभ होते व मोठ्या वासनेने मन मोठेही होते. परंतु वासना क्षुद्र असेल तर मनुष्यही क्षुद्र होतो. मन एकदा का चांगले, विवेकसंपन्न व समाधीनिष्ठ झाले म्हणजे काही कारणांनी समाधी भंग पावून द्वैत दर्शन होऊ लागले तरी अभ्यासाने योग्याला आपली पूर्वस्थिती प्राप्त करून घेता येते. परंतु अविवेकाने गढूळ झालेले मन मात्र थोड्याशा विवेकाने निर्मल होऊ शकत नाही. एखाद्या भयंकर आपत्तीमुळे योग्याच्या समाधीचा भंग झाला तरी त्याचे मन कायमचे कलुषित होत नाही. प्रयत्नांनी असा योगी पुन्हा समाधी स्थिती प्राप्त करून घेतो. बंध, मोक्ष, सुख, दुःख ह्या कल्पना मिथ्या आहेत अशी त्याची खात्री झालेली असते. ह्या जगात द्वैताचा केवळ आभास होत असतो. ब्रह्मसत्तेच्या ठिकाणीच हा असतमय आणि निस्सार असा संसार स्फुरण पावतो. मी अनंत नाही, मी दीनदुबळा आहे ही क्षुद्र भावना मी अनंत आहे, मी ईश्वर आहे अशा निश्चयाने लीन होते. मी आहे ही परिच्छिन्न भावनाच बंधाला कारण होते. ब्रह्मसत्ताच काय ती सत्यत्वाने आहे असे जाणणारे व पाहणारे अधिकारी मन कोणत्याही दृश्य पदार्थाचे ठिकाणी आसक्त होत नाही. म्हणून रामा, जे सर्व आहे ते माझाच आत्मा आहे अशा अभेद भावनेने तू सुख दुःख व बंध मोक्ष अशा द्वैत भावनांचा त्याग कर. मग सत्शास्त्राच्या श्रवण व मननाने तू विषयांबद्दल वैराग्य धारण कर आणि निदिध्यासाने आत्मसाक्षात्कार करून घे.
अशा रीतीने मन शुद्ध झाले म्हणजे संसार हा स्फटिकातील प्रतिबिंबाप्रमाणे मिथ्या आहे असा प्रत्यक्ष अनुभव तुला येईल. जगासंबंधी द्वैत बुद्धी असेपर्यंत चित्ताची परमात्म स्वरूपाशी एकरूपता होणे अशक्य आहे. दृश्यदृष्टी असतमय आहे. तिचा त्याग करून स्वस्वरूपाशी तल्लीन होऊन राहणे हेच परमपद आणि दृश्याशी तन्मय होणे हे मनाचे स्वरूप होय. जिचे आदी आणि अंत विनाशी म्हणजे असत्म असतमय आहेत अशा दृश्य दृष्टीची मधली स्थिती देखील असतमयच असली पाहिजे. दृश्यदृष्टी असत असून आत्माच सर्व जग आहे असा बोध न झाल्यामुळे दुःख भोगावेच लागते. जल आणि तरंग यांच्यात भेद मानणे हे अज्ञान असून तरंग म्हणजे जलच होय असे त्यांच्या एकरूपतेचे ज्ञान होणे हेच ज्ञान होय. जगातील हेयोपादेय म्हणजे त्याग व ग्रहणरूपी नानात्व हे असत असल्याने दुःख उत्पन्न करते व त्याचा अभाव झाला म्हणजे आत्मस्वरूपच शिल्लक राहते. ह्या भौतिक देहाविषयी तू उदासीन वृत्तीने राहा व देहा म्हणून देहाच्या वृत्तीने राहा म्हणजे देहाच्या सुखदुःखांमुळे तू सुखी वा दुःखी होणार नाहीस. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.